बऱ्याचदा बघा स्वयंपाक बनवत असताना ना लहान मोठ्या चुका आपल्याकडून सुद्धा होतात आणि माझ्याकडून सुद्धा झाली, पण ती चूक आहे ना अक्षरशः सगळ्या घरात कळाली आणि तीच चूक आहे ना मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली आहे, माझ्याकडून काय चूक झाली तर. तर इथं बघा उडदाचं जे बॅटर होतं ते माझ्याकडून थोडंसं पातळ झालं होतं, पण तरीसुद्धा आहे ना याच उडदाच्या डाळीच्या डाळीचे मी वडे बनवले आणि हे वडे बघू शकताय मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले. आतून सुद्धा आहे ना या वड्यांना जाळी अगदी परफेक्ट आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर झालं नेमकं काय, आज बाहेर गेलो होतो आणि आहे ना बाहेर मुलांना थोडासा जरी एखाद्याचा एखाद्या पदार्थाचा सुगंध आला की मुलं तोच पदार्थ खायचा असा अट्टहास धरतात. पण मला सुद्धा आहे ना त्याच त्याच तेलातले पदार्थ मुलांना खायला द्यायचे नव्हते, म्हणून आहे ना घरामध्ये येऊन अगदी पटकन मी सुरुवात केली. एका साईडला आहे ना डाळी भिजत घातल्या, तर यामध्ये ना थोडीशी तूर डाळ, थोडीशी मूग डाळ आणि थोडीशी लाल मसूर, म्हणजे ह्या तिन्ही डाळी आहेत ना मी अर्धी अर्धी वाटी घेतल्या होत्या आणि हे ना कोमट पाण्यामध्ये एका साईडला भिजत घातले. एका साईडला आहे ना कांदा उभा स्लाइस करून घेतला आणि तीन टोमॅटो आहे ना चॉपरमध्ये चॉप करून घेतले. आता याचं आहे ना मला सांबर बनवायचं होतं, तर त्यासाठी मी भाज्या चेक केल्या तर फ्रीजमध्ये एकही भाजी शिल्लक नव्हती, म्हणून म्हटलं चला बिना भाज्यांचं सांबरच बनवूया. तर इथं कुकरवरती कुकरमध्ये मी एक चमचा तेल घातलं, यामध्येच आहे ना एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं छान असं फुलून दिलं. आता यामध्ये ना उभा स्लाइस केलेला कांदा घालून घेतला आणि खरं सांगते ही सगळी प्रोसेस करण्यासाठी ना मोजून मला अक्षरशः दहा मिनिटं लागली आणि दहा मिनिटांमध्ये ना सांबर आणि वडा अगदी पटकन असा तयार झाला. तर ही यामध्ये ना आपल्याला थोडंसं आहे ना हिंग घालायचंय, त्याच्यामुळे ना सांबरची टेस्ट खूप छान लागते. आता कांदा लवकर भाजण्यासाठी ना यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे होत काय होतं ना कांदा अगदी एकसारखा असा भाजला जातो, कुठेही कच्चा पक्का राहत नाही. यामध्ये चॉप केलेले जे तीन टोमॅटो मी चॉपरमध्ये घातले होते ते सुद्धा घालून घ्यायचे. चॉपरमधून टोमॅटो चॉप केल्यामुळे काय होतो, पटकन असा सांबरमध्ये मिसळला जातो आणि अगदी लगोलग भाजला सुद्धा जातो. यामध्ये काही सुके मसाले घालायचे, तर इथं एक चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल तिखट घालायचे आणि इथं ना मी विकतचा सांबर मसाला घातलेला आहे, तर माझा घरातला जो सांबर मसाला होता तो सुद्धा संपलेला होता. आता ज्या डाळी आहेत ना भिजत घातल्या होत्या त्या सुद्धा ना या मसाल्यामध्ये छान अशा परतून परतून घ्यायच्यात. खरं सांगते इतकं भारी झालं हे सांबर. आणि बघा बऱ्याचदा आपण भाज्या घालून सांबर बनवतो आणि मुलं काय करतात त्या भाज्या एका साईडला काढून घेतात, पण डाळी घालून सांबर बनवलं ना तर डाळी त्यांना वेगळ्या काढताच येत नाही आणि डो-, डाळींचं जे प्रोटीन असतं ना ते सुद्धा मुलांना आरामात मिळालं जातं. आता हे सगळे मसाले मिक्स केल्यानंतर यामध्ये ना पाणी घालायचे. तर तुम्हाला सांबर कितपत दाटसर किंवा पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. इथं मी ताजं खोबरं घेतलेले म्हणजे ओलं खोबरं, ते मिक्सरमधून पाणी न घालता ओबडधोबड असं वाटून घेतलं आणि ते सुद्धा आहे ना यामध्ये आत्ताच घालून घ्यायचे. एका साईडला मी चिंच भिजत घातली होती, तो चिंचेचा कोळ सुद्धा घालून घेतलाय. आणि जर तुमच्याकडे चिंच नसेल तर इथं ना तुम्ही एक चमचा आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. आता यामध्ये ना अगदी थोडासा गुळाचा खडा घालून घेतलाय आणि हे सांबरमध्ये ना छान असं मिक्स करून आहे ना याची टेस्ट बघून घेते, कारण काही कमी जास्त पडलंय का हे आत्ताच चेक केलं पाहिजे मला, नाहीतर मग सांबर तयार झाल्यानंतर यामध्ये काही वाढवता किंवा कमी करता येणार नाही. म्हणून आहे ना मस्त झालं हे सांबर. आता यावर झाकण लावते आणि मीडियम हीटवर आहे ना तीन ते चार शिट्ट्या काढून घेते. एका साईडला बघा कोमट पाण्यामध्ये उडदाची डाळ भिजत घातली होती आणि ती सुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे. तर इथं ना माझी चूक काय झाली ते सांगते. तर इथंपर्यंत माझं अगदी बरोबर होतं, डाळ भिजली, मिक्सरमध्ये काढून घेतली. यामध्ये ना अगदी थोडंसं आल्याचा तुकडा मी घातला. तर तुमची मुलं जर तिखट खात असतील ना तर तुम्ही यामध्ये ना हिरवी मिरची सुद्धा घालून घेऊ शकता, पण माझा मुलगा नाही खात तिखट म्हणून मी इथं हिरवी मिरची नाही घातली. यामध्ये ना आपल्याला घालायचे कोथिंबीर आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं होतं, पण माझ्याकडून काय झालं थोडंसं जास्तच पडलं आणि त्याच्यामुळं जे मेंदू वड्याचं जे बॅटर होतं ते अक्षरशः पातळसर झालं. पण मी काय केलं त्यासाठी आहे ना इथं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर इथं ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपले पोहे खायचे पोहे असतात ना ते घालून घेतले आणि त्याची पावडर करून घेतली आणि ती पावडर आहे ना आपल्याला दोन ते तीन चमचे घालून घ्यायची. त्याच्यामुळं काय होतं ना मेंदू वड्याचं पीठ जे पातळ झालं होतं ते अगदी घट्टसर सुद्धा झालं आणि हे मेंदू वडे वडे आहेत ना आतून आहे ना कच्चे न राहता मस्त असे जाळी सुटली आणि वरतून मस्त कुरकुरीत झाले. आता हे पीठ घातल्यानंतर आहे ना हे बॅटर हाताने छान असं फेटून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की अजून थोडंसं पातळ वाटतंय तर यामध्ये ना तुम्ही थोडासा बारीक रवा सुद्धा घालून घेऊ शकता. त्याच्यामुळे ना हे पीठ थोडंसं घट्टसर होतं. तर हे बघा अगदी दोन ते तीन सेकंद हे पीठ छान असं फेटून घेतल्यामुळे ना पीठ अगदी हलकं झालं. आता हे पीठ व्यवस्थित असं झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर मी इथं एका साईडला आहे ना एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ना थोडासा याचा कण घालून घ्याय बघायचा. जर असं वाटलं की पीठ तळाला बसतंय तर हे पीठ आहे ना आपलं तयार झालेलं नाहीये. यामध्ये परत थोडंसं तुम्ही बारीक रवा नाही तर मग आहे ना पोह्याची पावडर घालून घेऊ शकता. जर पीठ वरती तरंगलं ना तर हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालंय असं समजायचं. तर यामध्ये ना मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता इथे एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीला मी कॉटनचा कपडा असा बांधून घेतलेला आहे. आता यावरती आहे ना थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आणि या पाण्यावरतीच आहे ना पाण्याचा हात लावूनच आहे ना आपल्याला याचे वडे यावरती घालून घ्यायचेत. त्याच्यामुळे काय होतं ना हाताला चटका सुद्धा बसत नाही किंवा तेल उडण्याची शक्यता सुद्धा कमी असते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. कारण पहिल्यांदाच आज मी माझी चूक तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली. ही चूक तुम्हाला कशी वाटली, तुमच्याकडून सुद्धा अशा काही चुका होतात का मला नक्की कळवा. कारण आहे ना तुमचे जे सजेशन असतील ना ते ऐकायला मला खूप भारी वाटेल, कारण मला सुद्धा असं वाटतं की माझ्यासारख्या कोण चुका करतं की नाही ते. तर इथं आहे ना बघा हे वडे मस्त असे तेलामध्ये घालून घेतले आणि थोडेसे जरी आहे ना वडे असं वाटलं चिकटतायत म्हणून तर तेलामध्येच आहे ना असे मोकळे मोकळे करून घ्यायचे. अजिबात बघा तेलामध्ये वडा वड्याची भगर अजिबात झाली नाही किंवा तेलामध्ये वडा अजिबात फुटला सुद्धा नाही. मस्त मस्त असे वडे करून तयार झालेत. आणि ज्यांना ज्यांना असं वाटलं ना घरामध्ये की हे पीठ आता ही फेकून देईल, पण नाही, जे पीठ सगळ्यांना असं वाटलं होतं ना की फेकून द्यायचं, पण त्याच पिठामधून आहे ना मस्त असे कुरकुरीत आणि खुसखुशीत वडे करून तयार झाले, पावसाळ्यात स्पेशल. आणि मुलं मुलांना सुद्धा आहे ना हा वडा इतका आवडला. आतून सुद्धा आहेत ना हे वडे अजिबात कच्चे राहत नाहीत किंवा जो पिठाचा लगदा असतो ना तो सुद्धा अगदी गोळा होत नाही. तुम्ही या अगोदर जर ना ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा, खूप भारी आणि मस्त झाले हे वडे. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना त्यासुद्धा मला नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर इथं बघा हे सगळे वडे मी करून घेतले. एका साईडला सांबर सुद्धा तयार झालं आणि ना आता सांबर आणि वडा मस्त असा गरमागरम सर्व करूया. याच्यावर आहे ना थोडीशी खोबऱ्याची चटणी आणि सांबर सुद्धा आहे ना मस्त झालं. थोडं तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.